पहलगाम हल्ला घडून दहा दिवस उलटूनही केंद्र सरकारकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसून येत नाही. जो गरजेंगे वो बरसेंगे क्या? पाकिस्तानचे तुकडे करणे म्हणजे मतदान यंत्रात हेराफेरी करणे एवढे सोपं नाही, असं म्हणत माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केंद्र सरकारच्या कार्यपद्धतीवर टीका केली आहे. पुढच्या शंभर वर्षात लालबहादूर शास्त्री व इंदिरा गांधी होणे शक्य नाही, असा टोला लगावत पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शाह यांना डिवचलं आहे. पंतप्रधानांनी तिन्ही सैन्यदलाच्या प्रमुखांना बोलवत वेळ तुम्हीच ठरवा, ठिकाण तुम्हीच ठरवा, खुली सूट दिल्याचे वृत्त तीन दिवसांपूर्वी आलं. खरं तर तुम्ही लढा, आम्ही केवळ एसीमध्ये बसून श्रेय घेऊ. अजूनही काही लाचार पोटभरू पत्रकार, टीव्ही चॅनलवाले शब्दछल करून बातम्या दाखवत आहे. एकशे चाळीस कोटी देशवासियांची फसवणूक होत असल्याचा आरोप गोटे यांनी केला आहे. पहलगाम, पुलवामा, उटी येथे हौतात्म्य पत्करलेल्या निष्पाप व निरपराध भारतवासियांच्या दुःखावर डागण्यात येत आहे. देशात व राज्यात हृदयशून्य व्यापाऱ्यांचं सरकार आलं असून मृतांच्या वारसांना काश्मीर सरकारने दहा लाख रुपये तर राज्य सरकारने पन्नास लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. विनाकारण हुतात्म्य पत्करलेल्या नागरिकांचे जीवाचे मोल लावताना तुम्हाला लाज कशी वाटली नाही, असा संतप्त सवाल करत माजी आमदार अनिल गोटे यांनी केंद्र सरकारसह राज्य सरकारला सुनावले आहे.
पहलगामच्या पार्श्वभूमीवर मी एवढं सांगू शकतो की या देशामध्ये पुन्हा लालबहादूर शास्त्री आणि श्रीमती इंदिरा गांधी पैदा होऊ शकत नाही. लालबहादूर शास्त्रींनी लाहोरपर्यंत फौजा घातल्या होत्या आणि इंदिराजींनी एक देशच निर्माण केला, पण कधी अवाक्षर काढलं नाही त्यांनी. हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, सबक सिखाएंगे, अजिबात नाही. आणि देशप्रेम देशप्रेम म्हणतात ते इस्रायलपासून शिकलं पाहिजे. इदी अमीन असा इस्रायलचं विमान पळवलं एंटेबेला, इस्रायलने साठ पाच दिवसाच्या आत ते विमान प्रवासी सगळे घेऊन परत आले.
आणि म्हणून माझं म्हणणं आहे की कोंबडा आरवतो खूप, पण अंडा काही देत नाही, अशी या सरकारची परिस्थिती झालेली आहे. बस.
यावेळी माजी आमदार अनिल गोटे, शिवसेनेचे नरेंद्र परदेशी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.